श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नोटांमध्ये ठेवा ही एक वस्तू, नोटा वाढतच जातील. तर पहा, तंत्र आणि मंत्रशास्त्रातील असा एक प्रयोग, असा एक अचूक उपाय की जो आपल्या धन, वैभव आणि पैशांमध्ये प्रचंड वाढ करतो. असा उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. खरं तर या सृष्टीमध्ये अशा अनेक वस्तू आहेत की ज्या लक्ष्मी प्रधान आहेत, ज्या लक्ष्मी स्वतःकडे आकर्षित करतात. या वस्तूंचा जर योग्य वापर केला तर आपल्या घरात लक्ष्मी प्रवेश करते आणि आलेली लक्ष्मी सातत्याने वाढत राहते, तिच्यात कमतरता ही कधीच येत नाही. आज ज्या वस्तूबद्दल आपण माहिती घेणार आहेत ती एक वस्तू प्रामुख्याने लक्ष्मी प्रधान आहेत. तिचा वापर केल्याने आपल्या कुंडलीतील शुक्रग्रह मजबूत बनतो आणि ज्या व्यक्तीच्या कुंडलीत शुक्र मजबूत असतो त्या व्यक्तीकडे धन पैसा आपोआप खेचला जातो. तुम्ही नोकरी करत असाल, तुमचा उद्योगधंदा असेल, व्यवसाय असेल, अगदी कोणत्याही क्षेत्रात जर तुम्ही काम करत असेल तर त्या क्षेत्रातून पैशाची, धनाची प्राप्ती होऊ लागते. या वस्तूचा वापर कसा करावा? खरं तर पहा, बहुतांश श्रीमंताच्या घरात या वस्तूचा वापर केला जातो आणि म्हणूनच कदाचित की काय श्रीमंताच्या घरातला पैसा कधीच आटत नाही. कितीही मोठे संकट येऊ द्या, त्यांचा उद्योगधंदा कितीही तोट्यात जाऊ द्या, पुन्हा एकदा हे श्रीमंत लोक उभारी घेतात. कदाचित त्याचं कारण याच वस्तूचा जास्तीत जास्त वापर करत असेल. ही वस्तू आपण आपल्या किचनमध्ये ठेवू शकतो किंवा आपण ज्या ठिकाणी आपली संपत्ती ठेवतो, सोनं नाणं ठेवतो, पैसे ठेवता, नोटांची बंडल ठेवता, तर त्या ठिकाणी सुद्धा या वस्तूला आपण ठेवू शकतो. ज्यांना शक्य आहे त्यांच्याकरता एक छोटासा उपाय अत्यंत प्रभावशाली आणि ज्यांना हा उपाय करणं शक्य नाही त्यांच्याकरता यापेक्षाही सरळ साधे उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर सर्वात प्रथम आपल्याला एक चांदीची डब्बी खरेदी करायची आहे. अगदी काही हजारापर्यंत ही चांदीची डब्बी जी आहे तर ती भेटून जाते. तर एक डब्बी आपल्याला खरेदी करायची आहे. आता चांदीची डब्बी का घ्यायची आहेत हा प्रश्नसुद्धा बऱ्याच जणांना पडतो. चांदी सोडून दुसरं काही चालणार नाही का?
कारण चांदी हा धातू शुक्रप्रधान आहे, शुक्र मजबूत करणार आहेत आणि म्हणून छोटीशी चांदीची डब्बी आणि तिच्यामध्ये फक्त पाच मगज बीज जे आहे तर त्या घ्यायच्या आहेत. आता ही मगज बीज कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात तुम्हाला सहज मिळून जाते. ही मगज बीज आपल्या कुंडलीतील शुक्र ग्रह मजबूत बनवते. अशा पाच किंवा सात मगज बिया आपण चांदीच्या डब्बीमध्ये ठेवायच्या आहेत. त्यावरती थोडेसे हळदी कुंकू टाकायचे आहेत आणि यानंतर धूप लावून ओवाळून घ्यायचे आहेत. आणि ही चांदीची डब्बी आपण आपल्या तिजोरीत ठेवा, पैशांच्या ठिकाणी ठेवा. ही डब्बी अगदी मनोभावे ठेवायची आहेत. ही डब्बी तिजोरीमध्ये ठेवण्या अगोदर तिजोरीमध्ये लाल रंगाचा किंवा हिरव्या रंगाचा कपडा अवश्य अंथरा आणि त्यावरती तुम्हाला ही डब्बी ठेवायची आहे. अनुभव घेऊन पहा. आता अनेक जण म्हणतील की चांदीची डब्बी खरेदी करणे आम्हाला शक्य होत नाही, तर अशा वेळी आपण एक लाल रंगाची नोट, वीस रुपयांची नोट ही लाल रंगाची असते किंवा लाल रंगाची नोट नसेल तर कोणत्याही नोटेवरती आपण थोडे हळदी कुंकू टाकावे. त्यानंतर त्या नोटेमध्ये पाच किंवा सात मगज बिया आपण ठेवायच्या आहेत आणि याची तुम्हाला एक पुडी तयार करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला ही पुडी जी आहे तर ती लाल रंगाच्या धाग्याने व्यवस्थित बांधायची आहेत आणि आपल्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत किंवा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. ही मगजबी गुंडाळलेली नोट सातत्याने पैसा खेचत राहील. तुमची तिजोरी, तुमचं पॉकेट हे कधीच रिकामं राहणार नाहीत. अजून एक छोटासा उपाय, ज्या चलनी नोटा आहेत अगदी पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, जितक्या काही चलनी नोटा सध्या प्रचलित आहेत त्या नोटांची एक गुंडी बनवा. अगदी छोटीशी पाच, दहा, वीस, पन्नास, शंभर, दोनशे किंवा पाचशे अशा नोटा एकत्र एक एक नोट घ्या आणि यानंतर मगज बियांची थोडीशी पावडर करायची आहेत आणि ही पावडर त्या नोटांवरती थोडी थोडी टाकायची आहेत. त्यानंतर त्याची गड्डी बनवून या नोटा आपण आपल्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये ठेवा आणि त्या कधीच खर्च करू नका. मगज बिया स्पर्श झालेल्या या नोटा जोपर्यंत तुमच्या पर्समध्ये आहे, तुमच्या पॉकेटमध्ये आहे, त्यामुळे सातत्याने पैसा हा तुमच्याकडे खेचला जाईल, नोटा खेचल्या जातील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, तुम्ही नक्की करून पहा. आपण स्वतःसाठी सुद्धा स्वतः लक्ष्मीप्रधान बनण्यासाठी, शुक्र मजबूत बनवण्यासाठी एक छोटासा उपाय करू शकता.
आपल्या खाण्यापिण्यामध्ये या मगज बियांचा वापर करायला सुरुवात करा. विशेष करून घरातील जी कमावती व्यक्ती असेल, स्त्री असेल किंवा पुरुष असेल, जी व्यक्ती घरात पैसा कमावून आणते, जी लक्ष्मीला घरात आणते, त्या व्यक्तीला आहारामध्ये खाण्यापिण्यामध्ये हा छोटासा बदल जर आपण केला तर शुक्र ग्रह हा मजबूत बनतो आणि आपलं नशीब हे बदलू लागते. प्रत्येक क्षेत्रातून लक्ष्मी आकर्षित होऊ लागते. यामुळे आपली बुद्धी, आपलं मन ते अशा प्रकारे बदलतं की आपण योग्य निर्णय घेतो आणि योग्य प्रकारच्या निर्णयांचा फायदा हा आपल्या भाग्याला प्रबळ बनवण्यात होत असतो. महिलांनी हे मगज बीज सातत्याने आपल्या किचनमधून संपून देऊ नका. सातत्याने आपल्या किचनमध्ये मगज बीज असायलाच हवे. जितका जास्त काळ तुमच्या किचनमध्ये मगज बीज असेल, माता अन्नपूर्णेची कृपा बरसेल, मात्र लक्ष्मीसुद्धा तुमच्या घरात स्थायी वास करेल. आपण पाहिलं असेल अनेक प्रकारची मिठाई असते, त्या मिठाईला मगज बिया लावतात, मगज बी लाडूमध्ये सुद्धा घालतात. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुमच्या घरात निगेटिव्ह एनर्जी असेल, नकारात्मक ऊर्जा असेल तर मात्र या मगज बियांचा प्रभाव फार कमी होऊन जातो आणि म्हणूनच घरातील नकारात्मकता दूर करण्याचा प्रयत्न करा. तसेच या मगज बिया आपण आपल्या किचनमध्ये काचेच्या बरणीमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करा. माता लक्ष्मीची निरंतर कृपा आपल्यावरती आणि आपल्या कुटुंबावरती बरसत राहील. तसेच आपण पैसे घेताना कोणत्या हाताने घ्यावेत जेणेकरून आपल्याकडे पैसा हा येतच राहील. पैसे घेताना ते नेहमी या हाताने घ्या. जीवनात पैसा कधीच कमी पडणार नाही, उलट पैशांमध्ये सातत्याने वाढ होईल. प्रत्येकाची इच्छा असते की आपण श्रीमंत असावे, आपल्याकडे भरपूर पैसा असावा, लक्ष्मीची कृपा बरसावी, घराची आपल्या कुटुंबाची भरभराट व्हावी. मात्र त्यासाठी तुम्हाला काही लक्ष्मी प्राप्तीच्या नियमांचे पालन करावे लागेल. यामध्ये पहिला नियम असा आहे, सकाळी आपण पहिला व्यवहार करत असाल, म्हणजेच एखाद्याला पैसे देत असाल किंवा त्याच्याकडून पैसे घेत असाल तर व्यवहारामध्ये स्वतःच्या खिशातून कोणत्याही प्रकारचा कॉईन, म्हणजेच एक रुपयांचा असेल, दोन रुपयांचा असेल, पाच दहा रुपयांचा असेल, कोणत्याही प्रकारचा कॉईन पहिल्या व्यवहारामध्ये कधीच खर्च करू नका. ज्या ज्यावेळी आपण अशा प्रकारे पहिल्या व्यवहारात एखादा कॉईन खर्च करतो त्यावेळी आपल्या पैशांमध्ये घट नक्की होते, म्हणजेच पैसा समाप्त होऊ लागतो. ज्याचा या गोष्टींवरती विश्वास नाही त्यांनी या गोष्टी स्वतः करून पहा आणि अनुभव घ्या.
दुसरा नियम म्हणजे आपल्या खिशात एखादा तरी कोणता ना कोणता कॉईन अवश्य ठेवत चला. हा कॉईन संपूर्ण दिवसभर आपल्याच खिशात राहील, तो खर्च होणार नाही याची काळजी घ्या. हा उपाय आपल्या खिशातील पैशांना खर्च होऊ देत नाही. विनाकारण जे खर्च होतात त्याच्यापासून हा उपाय आपला बचाव करतो आणि पैशांमध्ये वाढसुद्धा करतो. अगदी याच प्रकारे एक अत्यंत प्रभावशाली उपाय आपण पाहणार आहोत. जर आपण या नियमांचे पालन करू लागतो तर काही दिवसातच आपल्याला दिसेल आपल्या पैशांमध्ये वृद्धी होत आहे, पैशांमध्ये वाढ होत आहे. आपल्या शरीराच्या दोन बाजू असतात, उजवी बाजू आणि दुसरी म्हणजे डावी बाजू. आपल्या उजव्या आणि डाव्या या दोन्ही हातांनी पैशांचे व्यवहार करत असतो, देवाणघेवाण करत असतो. हिंदू धर्मशास्त्रात आपण शिवपार्वती पहा, शिवशक्ती पहा, भगवान शिवशंकरांचे स्थान हे नेहमी उजव्या बाजूस आहे. उजवी बाजू ही मजबूत मानली जाते. कोणत्याही गोष्टीचा अगदी सामर्थ्याने सामना करणारी ही बाजू असते. या उलट जी डावी बाजू असते, ज्या बाजूला माता पार्वती आहेत, प्रत्येक शक्ती स्वरूप आहेत, ही बाजू सर्जनशील म्हणजेच नवनिर्मितीची बाजू मानली जाते. आणि म्हणूनच या ठिकाणी डाव्या बाजूचा जर आपण योग्य वापर करू शकलो तर नवनिर्मिती साध्य करता येते, त्याच्यामध्ये प्रचंड वाढ घडवता येते. अगदी याच नियमांचा वापर तंत्रमंत्रशास्त्राने केला दिसून येतो. आपण नेहमी एखाद्या व्यक्तीस पैसे देताना अगदी कोणत्याही व्यवहारामध्ये जेव्हा तुम्ही पैसे द्याल, हे पैसे देताना ती नोट दुमडायला विसरू नका. त्या नोटीची घडी करायची आहे, ते नेहमी आपल्या उजव्या हातामध्ये द्या. शास्त्र असं मानतं की नेहमी उजव्या हाताने दिलेले पैसे हे निष्फळ गोष्टीवर खर्च होत नाही किंवा या पैशांचा दुरुपयोग होत नाही किंवा एखाद्या गोष्टीवर पैसे खर्च करता, गुंतवणूक करता, मात्र हा पैसा जर वाया जात असेल तर त्यामध्ये घट होत असेल तर अशा वेळी लक्षात घ्या. आणखी एक गोष्ट, नोटा देताना त्या नेहमी दुमडून द्या, सरळ सरळ नोटा देऊ नका. नोटांच्या दोन बाजू असतात, ज्या कडक असतात त्या दुमडून द्यावेत आणि दुमडल्यानंतर नोटांच्या दोन्ही बाजू एकत्र येतात. त्या दोन्ही बाजू आपल्या दिशेला असतील याची मात्र काळजी घ्या. नोटांची दोन्ही बाजू एकत्र केल्यानंतर ती बाजू नेहमी आपल्याकडे राहील अशा प्रकारे आपण पैसा द्यायचा आहे.
लक्ष्मी यातून सातत्याने एक ऊर्जेचा प्रवाह प्रवाहित होत असतो आणि हा प्रवाह जर सातत्याने आपल्या दिशेला असेल तर पैसा कधीच वाया जात नाही, त्यामध्ये वाढ होत राहते. आता अनेक जण म्हणतील की आम्ही सुटकेसमध्ये पैसे देतो किंवा पिशवीमध्ये देतो, तर अशा वेळी काय करावे? तर अशा वेळी त्या सुटकेसचं जे तोंड आहे तर ते तुमच्या दिशेला उघडेल किंवा जी पिशवी आहे त्याचं तोंड तुमच्याकडे राहील याची काळजी घ्या. अशा पद्धतीने पैसे दिले तर पैसा हा कधीच वाया जात नाही, त्याचा आपल्याला खूप अधिक पटीने लाभ होत असतो. आणि पैसे घेताना काय करावे? तर पैसे घेताना ते नेहमी जी आपली सर्जनशील बाजू आहेत, नवनिर्मिती बाजू आहेत, अशा डाव्या हाताने आपण पैसे घेत चला. आणि पैसे घेताना नेहमी आपल्या मनामध्ये अशी भावना असावी की या पैशांचा वापर करून आपण अजून धनवान आणि श्रीमंत बनणार आहोत. नेहमी मजबूत हाताने पैसे द्यायचे आहेत आणि घेताना ते नेहमी सर्जनशील बाजूने म्हणजेच आपल्या डाव्या हाताने घ्यायचे आहेत. माता लक्ष्मीची नक्कीच तुमच्यावरती कृपा बरसेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.